नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आज आपण आल्या आल्या आता कोंबड्यांना बघणार आहोत. हा छोटासा दरवाजा बनवलेला आहे आम्ही, आपण त्याला आज बघणार आहोत. पोल्ट्री शेडवर पिल्ले खेळत आहेत बघा. आपण त्यांना दाना आणि पाणी आता थोड्या वेळातच देणार आहोत. आता यांना झाकून ठेवून देऊ. आणि आम्ही सकाळीच येऊन एक कोंबडी सोडली होती काल दाखवल्याप्रमाणे. बघा, आपल्या फॉर्मला कंपाऊंड व्हायचे आहे, म्हणून आम्ही हे पिल्लेवाली कोंबडी सोडून ठेवतो बाहेर, कारण हे कुठे जात नाही, पिल्लांसोबतच राहते, म्हणून आम्ही हे सोडला आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती किंवा अशा डेली अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.